काय आणलंय?
हे बघा जळण, हे बघा असं मोठं आणलं. अजून तिथं तुम्हाला सांगायचं, अजून मोडायला ठेवलंय बघा. बघा, संध्याकाळी मस्तपैकी मटण, चिकन, बिर्याणी सगळं वट्ट आणायचं आणि हे करायचे. कुऱ्हाड आहे का हो आपल्यात? कुऱ्हाड आहे का?
कुऱ्हाड नाही आपल्यात.
मग काय आहे तुमच्यात? बायको एवढी धाडशी, मोठी मोठी जळणाची काटकं आणती गोळा करून आणि तुम्ही असलं करता होय? बघा, इथे एक मोडलं.
थांब थांब.
मोठं झाड मोडलं, झाड.
थांब, बघतो, या आलो, थांब.
हे बघा, इथं मोठं मोठं झाड मोडलं. Amazing. बघा. हा. हे बघा, मोडलं कसं. हे बघा, मोडले का?
कुठं मोडलंय?
पहिलवानावरती काय मोठं झाड मोठं मोडलंय, तुम्हाला तर येते का? बसलाय का?
एवढी ताकद कुठनं आली का तुला?
हा?
एवढी ताकद कुठनं आली?
का बसा, मी ताकद पहिलवानच आहे.
कशाची पैलवान आहे?
अहो,
हा, बोल की, बोल की का?
अहो, ही जळण घ्या. मी कुठं बोलकी ग?
म्हणजे आयला मला वाटलं काय नेमकं तिला सांगायचं आहे का काय?
अहो, काय करा, मस्तपैकी मोठं एक हे आणावं. सरपण तोडून नेऊ का आपल्याला?
मला काय
अहो, वरीस भर जाईल म्हणून मोठं झाड मोडलंय.
तू मोडलंय?
हम्म.
अरे ते माझी पावसानं मोडलंय, वादळानं.
होय हो.
हा.
असली तुम्हाला आवडती का हो?
कोण?
ठसकेबाज बायको.
ठसकेबाज? मला लवंगी बायको आवडती.
असं लाकडं तोडती.
मग हा, माझी फुलझडी आहे तू.
गॅस वाचतो म्हणून आवडती. मला नाही माहिती लागला. फुलं कुठं आहे का? मी फुलझडी नाही.
फुलझडी ग माझी तू फुलझडी.
त्यासाठी नाटकी करता, मला माहिती आहे.
गाणं कसलं भारी आहे माहित आहे ती, फुलझडी ग माझी फुलझडी.
बया बया बया, बघा की किती मंडळ जळण मोडून टाकले.
घे चल.
घेऊ का?
घे घे, तूच ये चालत ग तिकडं आपल्या घरी. मी नसतो नेत तुला गाडीवर.
तुमचंच 1000 रुपये गॅसचं वाचवायचं आणि मला म्हणताय व्हय? तुम्हाला बघू काय तिकडं. गप्पा जळण गोळा करू लागायचं.
चार माणसात माझी आबरू जाते, जळणवाला आला म्हणतील मला.
काय असलं कोण बोलतंय? चार माणसं तुम्हाला कमी पडलं होते तुमच्या.
अगं पण आता जर ही जळण न्यायचं म्हणल्यावर कसं नाही, सगळी माणसं रस्त्याने बघते ती की ग.
बघू दे ती. ते काय मला माहित नाही. पट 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 मी गोळा करायचं, पट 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 गोळा करून घ्यायचं.
मी नाही नेणार.
काय केलं? थांबा, ही मोडते तुमच्या डोसक्यातच घालते.
मला डोसक्यात घातल्यावर मग काय होईल?
पटकन जळण घ्या.
हम्म.
येतंय का नाही?
थांब, हिला फोन करतो भाऊजाईला आणि तीन तू घेऊन या थोडं थोडं.
नाही बाई, मी नसते आणत.
अगं मला चार माणसं गावात.
नसते, जाऊ दे ना. ती साडी खराब होते. एवढं मोडून ठेवलंय ती बघा.
हा, तू आणि ती आणा की दोघी जणी.
ना, अजिबात आणत नाही. तुम्ही बसा. त्या ह्याच्यात बसता का? आईच्या पदराखाली बसता का?
नको बाबा.
जळण आणायला.
आईच्या पदराखाली बसा आता मला.
माझा गजरा बिजरा मागं जातो, मी नसते काय तसलं करत. चला.
जाऊ दे, नको जायला. चला. काही गरज नाही माझी एकटीचंच काय करत नाही रे.
बरं आता.
पगारातला खन्ना खन्ना 1000 रुपये गेले मग कळ.
काय करू? ए थांब की.
काय आता मी येतो.
ऐक की माझं.
काय मी येतो?
ऐक की अगं.
नाही बाई, मी ऐकत.
अगं ऐक ना जानू.
ते ऐकत नाही. ते आणून ते आणून म्हणायचं नाही मला आणि भाऊजाला लावता का मला तुम्ही बसता रे हाडाशी.
बर. बर आता थांब थांब थांब, मी ऐक ऐक की नेतो मी, थांब की एक मिनिट.
नाही मी येत. जाऊ तिकडं. नाही नाही, मी जात नाही.
इकडे ये.
मी नाही.
काय बाबा अवघड, किती जळ ना घेतलं हिनं.
तुम्ही घ्या.
कसं न्यायचं आणि कसं मोडून तर ठेव की अगं.
अबे घ्या. नाही बया बया, फुलं बघा की पिवळी पिवळी.
मार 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 मार.
माझी लाल साडी बघा, उड्या मारती.
मार उड्या उड्या मार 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 मार.
उड्या मारायचं भडभड घ्या जा.
पाय. <laughs>
नवरा माझा.
अगं मार की, उड्या मारल्या लय भारी दिसते तू, मार की.
नाही बरं, चला चला जाऊ.
चल की अगं. बरं चल बस, चला जाऊ वरे आपण. हां.
चल.